लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गुढीपाडव्यापासून सुरू झालेली फुलांच्या दरातील तेजी तिसऱ्या दिवशी देखील आजही कायम आहे. झेंडूसह गुलाब, अस्टर, लिली या फुलांच्या दरात जवळपास दुपटीनं वाढ झाली आहे. फुल बाजारातील भाव मागणी आणि पुरवठ्यानुसार ठरतात. सध्या नाशिकचा पारा 40कडे सरकू लागल्यानं त्याचा परिणाम फुलवाढीवर होतो आहे. आवक घटल्यानं दर गगनाला भिडलेत. नाशिक शहरात गुढीपाडवा सण आटोपल्यानंतर देखील सुगंधी फुलांना भाविकांनी पसंती दिल्यानं, बाजारातील मागणीच्या तुलनेत पुरवठा घटल्यानं फुलांचे भाव वधारल्यानं फुल बाजारातील सुगंधाचा दरवळ महागलाय. फुल बाजारात सध्या फुलांचे भाव वाढतायत. परिणामी मागणी जास्त आणि पुरवठा कमी, यामुळे फुलांचे दर वाढलेले आहे. व्यवसाय तेजीत असल्याचं गणेशवाडी येथील एका फुल विक्रेत्याकडनं सांगितलं जात आहे. तर झेंडूच्या फुलाचे कॅरेट सध्याचे दर 100 ते 120 रुपये आणि आत्ताचे दर 300 ते 350 रुपये आहे. लिली प्रति 50 नगाला दर 10 ते 15 रुपये असायचा, आत्ताचा दर 20 ते 30 रुपये इतका आहे. तर गुलाब प्रति 10 नगाला 10 ते 12 रुपये मोजावे लागायचे, मात्र आता हेच दर थेट 20 ते 30 रुपयांवर जाऊन पोहोचलेले आहे. त्यामुळे फुल व्यावसायिकांमध्ये सध्या समाधानाचं वातावरण निर्माण झालं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.